नामांतर लढ्यात जेव्हा कवाडे सरांना मारहाण झाली, हातपाय तुटले त्यांचे, तेव्हा कीर्तिपोस नावाचा एक एस टीमध्ये माणूस होता औरंगाबादला, रमानगरमध्ये. त्याचं घर असं कप्पा कप्प्याचं होतं की अनेक ठिकाणचे पोलीस वॉरंट असणारे कवाडे सरांना नेण्यासाठी आले होते. पण त्याच्या घरात असे कप्पे होते की लवकर माणूस गवसत नसे. तिथं कवाडे सर थांबले होते. रात्रीला आम्ही दोघंच होतो. तर रात्रीला तिथं झोपलो आणि जे के नारायण हे त्यांच्या घरी गेले. दुसऱ्या दिवशी आमचं अधिवेशन होतं, कोर्टात सुनावणी होती. तर मी अडथळा नको म्हणून तानसेन ननावरे मुंबईवाले असं ठरलं की मी कंधारला जावं. कंधारवर आमच्यावर देशद्रोहाची केस होती, कंधारमधून सुटका करून घ्यावी. पण कंधारमधून सुटका केल्याने सुटका होणार नव्हती, कारण औरंगाबादच्या कोर्टची बेल करायची होती. औरंगाबादच्या कोर्टची बेल केल्याशिवाय इकडची करायची नव्हती, कारण सुटका होणार नव्हती. म्हणून मग त्यांना परत औरंगाबादला घेऊन आलो. औरंगाबादला घेऊन आल्यानंतर मधल्या काळात प्रोफेसर अनंत मांजरमकरच्या ओळखीनं त्या आयजीकडे जाऊन आम्ही सुटका करून आणली कवाडे सरांची. मग गोपाळराव आटोटे आमचे महाराष्ट्राचे प्रमुख, ते मी दोघं आम्ही दिल्ली करायचो. रात्रीला तिथे झोपलेले असताना कवाडे सरांनी एकदम पांढरे डोळे केले आणि उठून जागे झाले. मग पाणी वगैरे त्यांच्या डोळ्यावर मारलं आणि तेव्हा म्हणले काय झालं, काय नाही म्हणून तुम्ही झोपले नाही का म्हणून तयार. त्यांना विचारलं काय झालं, तर म्हणून बुवा अजून एकशे लोक दोन लोकांच्या जमानती राहिल्या, लोकांना मार लागलेला आहे, आपण त्यांना भेटलो नाही. ठीक आहे म्हटलं, होईल उद्या. मग एका खाजगी दवाखान्यात दाखवून त्यांच्याकडे गेलो उद्या. तर ते आम्हाला म्हणले त्या रात्री मला की जेलमध्ये मारहाण म्हणजे कशी मारहाण झाली, बंदुकीच्या दस्त्यानं मारलं म्हणत मला छातीवर. प्रकाश आंबेडकरही तिथं जेलवर झोप भेटायला आले होते त्यावेळेस. तर हे ॲडव्होकेट धनवे, गवई साहेब जेलवर होते. तर म्हणून मी आतापर्यंत सगळ्या पक्षात फूट पडलेली पाहिली, पण माझ्या पक्षात जर फूट पडली तर मी ही फूट पाहायला जिवंत राहणार नाही, मी आत्महत्या करेन. केवळ त्या एका वाक्यामुळं दहा वर्षे नामांतर मागं गेलं. चळवळ चालवलं, सोळा वर्षाची चळवळ म्हणजे दहा वर्षे लांबली. एवढा प्रदीर्घ लढा चालला होता.
बरं, आंबेडकरी अस्मितेचं प्रतीक म्हणून नामांतराचा लढा <clears throat> लढा पाहिला जातो.
हां हां
बाबासाहेबांच्या नावाला आजही इतका प्रखर विरोध का होतो?
बाबासाहेबांच्या नावाला प्रखर विरोध होतो ते केवळ यामुळं, हिंदुत्ववादामुळं. हिंदू आणि बौद्ध, बौद्ध ही संस्कृतीच वेगळी आणि हिंदू ही संस्कृती वेगळी, आणि हिंदू आणि बौद्ध संस्कृतीचा दोन संघर्ष हा पिढ्यान पिढ्या चालत आलेला आहे आणि त्या संस्कृतीत हे होतं. आता या संस्कृती ह्या दोन्ही संस्कृतीवर मात करणारी तुम्ही राज्यघटना दिली म्हणून राज्यघटनेचा उदो उदो आहे, पण राज्यघटनेचा मुळातून उदो उदो नाही. आता गत्यंतर नाही म्हणून उदो उदो करणं भाग आहे.
ब रिडल्स आंदोलन, भीमा कोरेगावची दंगल अथवा परभणी येथे संविधान शिल्पाची विटंबना, आंबेडकरवादी समूहाला प्रतिक्रियावादी बनवण्याचा हा प्रकार आहे का?
हां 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 प्रतिक्रियावादी बनवण्याचा हा प्रतिक्रिया हा पहिल्यापासून प्रयत्न हा सुरूच आहे, परंतु अकरा परस उभं करता येत नाही यांना. आणि हे इतके दुधखुळे नाहीत कोणाच्या अकरा स्थलावर उभे राहणार. सुज्ञ झालेले इथं लोक, फक्त अभाव एवढाच आहे संघटनेचा, बाकी सगळ्या गोष्टी समोरच आहेत लोक.
अजून नामांतराच्या ज्या काय आठवणी होत्या, ज्या आजही म्हणजे तुम्ही विसरू शकत नाही, ज्या इथल्या समाजाला एक मार्गदर्शक म्हणून असतील, असे त्या आठवणी आपण त्यामुळे काय सांगाल आपण?
हां हो हो नाही, अनेक आठवणी येतात. आठवणी जर सांगितल्या तर नामांतराचा खरा इतिहास समोरच आला नाही अजून. नामांतराचा खरा इतिहास समोर यायचा असेल, अनेक आठवणी आहेत. मग त्या नागपूरच्या जेलमध्ये जेल हे नाकाबंदी, पाच पाचच्या लोकांनी जायचं. नागपूरमध्ये पहिला मोर्चा माझा, माझ्या नेतृत्वात, ते सगळे जेलमध्ये असताना हे इतके लढे होऊन जेव्हा सत्तावीस जुलै एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून मराठवाडा गोस्लो चालला होता. त्यावेळेस एक दोन नागपूरमध्ये लोक जागी झाले आणि नागपूरचे लोक जागे होऊन नागपूरला गोळीबार झाला. पाच भीमसैनिकाचं रक्त सांडवलं आणि आपल्या रक्तानं मराठवाडा शांत केला. नागपूरला मराठवाडा हा स्वतःचं रक्त सांडून शांत केला. तेव्हा मात्र पोलिसांना जाग आली. अगोदर पोलिसांना जाग आली नाही. म्हणजे पोलीसही हिंसक बनते कधी कधी वेळेला आणि दुसऱ्याचा बळी घेऊन शांत होते.
नामांतराच्या काळामध्ये मराठवाड्यावर सामाजिक परिणाम काय झाला होता?
ठिकठिकाणी बहिष्कार टाकले गेले होते, अनेक ठिकाणी घरं जाळले होते. सुगावसारख्या ठिकाणी त्याला जाळल्या गेलं होतं. टेंभुर्णीला च पोचीरामला जाळल्या गेलं. मातंग समाजाचा माणूस एक आंबेडकर जयंती साजरी करत होते, तर त्याचे तर हातपाय तोडून जायला मारलं गेलं. जनार्दन मावाडे सुगावला. हे ह्या आठवणी ताज्या आहेत. म्हणजे त्या गावाला भेटीही दिल्या आम्ही नंतर.
एवढा लढा लढून सुद्धा
हां,
नामांतर झालं नाही, त्याचं नामविस्तार झालं.
नामविस्तार हा चुकीचा शब्द आहे. खरं म्हणजे ते नामांतर आहे. नामविस्तार हा त्यांच्या लोकांना समजवायसाठी शरद पवारनं लावलेला शब्द आहे की बाबा नामविस्तार कुठे, नामांतर कुठे केलं मी, नामविस्तार केला. परंतु आपली मागणीच मुळात अशी होती की आपण तडजोड स्वीकारली होती. मराठवाडा विधी सभेच्या विद्यापीठाची ती विधिसभा असते, त्या विधिसभेतच आपण तडजोड स्वीकारली होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ ही तडजोड स्वीकारली होती आणि त्याची अंमलबजावणीची मागणी करत होतो आपण. त्याच ठरावाची अंमलबजावणीची मागणी करत होतो आणि त्याच ठरावाची अंमलबजावणी झाली ना, पण ती सुधारणा निश्चित त्याच्या लोकांना समजावायसाठी होती.
आता तुम्ही येणाऱ्या पिढीला काय मार्गदर्शन म्हणून संदेश देणार आहात?
येणाऱ्या पिढीला आम्ही हे सर्व संघटित व्हा आणि संघर्ष करत राहा. अखेर आपला जगण्याचा मार्ग हा संघर्षाशिवाय नाही.